आपण जाहीर आम्ही जे बघितलं सगळे राज्य दाखवले महापालिकेच्या नांदेडचा विकास म्हणजे केवळ नांदेड नगरपालिकापुरती नाही आहे नांदेडचा समग्र विकास करायचा असेल सर्वांगीण विकास करायचा असेल तर लोकल बॉडी राज्य सरकार केंद्र सरकार आणि बैराजच्या नागरी सुविधा सुद्धा निर्माण करण्याकरता केंद्र सगळ्यासुद्धा पैसा त्याच्यामध्ये येतो ना हा काय फक्त महापालिकेचा पैसा नाही आहे गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र गवर्नमेंट ऑफ इंडिया सगळ्यांच्या मदतीनेच नांदेश्वर झाले आता त्याच्यामुळे नांदेडच्या शहराच्या त्या होत्या पण ते आहे पण शहराचा विकास करताना लोकांना मुख्य रस्त्याची समस्या पार्किंग केवळ एकेका ओळीचा अजून काय केलं ट्राफिक आहे म्हणजे आहे करायचं आपल्याला ज्यावेळेस विकास होतो त्यावेळेस ट्रॅफिक वाढते त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट निर्माण होते गाड्या वाढतात टू व्हीलर्स वाढतात त्याच्यामुळे ट्रॅफिक पहिल्यापेक्षा यासाठी वाढले किंवा गुंतवणूक आली मॉल्स आले दुकानं वाढली इमारती वाढल्या त्याच्यामुळे गाड्या वाहना अधिक वाढली त्यामुळे ट्रॅफिक वाढली सर आपण इंदोर पॅटर्नची गोष्ट केली इंदोरचे महापौर आज आले नाही इंदोरमध्ये मध्ये काही घटना घडली काही लोक त्याच्यामध्ये दूषित पाण्यामुळे काही प्रॉब्लेम झाल्यामुळे आले नाही आहेत हे माझी माहिती त्यामुळे ते येणार होते पण त्यांना घेऊ प्रलंग ते दहा दिवसामध्ये जाऊन त्यांना बोलून घेऊ नांदेड शहरामध्ये सीसीटीव्हीचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी सीसीटीव्ही नांदेडमध्ये मी सुरुवातीला नांदेडमध्ये काही प्रमाणामध्ये आणले ते कार्यरत होते मधल्या काळामध्ये बाकीचे क्षेत्र राहून गेलेलं आहे पैशाची कमी पडली म्हणून ते राहून गेलेलं आहे आम्ही त्याला प्राधान्य देऊ आणि नांदेड शहराची सुरक्षेकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे मग पोलीस बंदोबस्त अधिक वाढवायचा असेल एन्फोर्समेंट अधिक करायचं असेल सी व्ही लावायची असतील ज्या ज्या ठिकाणी ते आम्ही पूर्ण करत तो आमचा त्यातला एक फोकसचा मुद्दा आहे दाखल आहे पण बरेचसे निष्ठावंत जे आहे ते आपलं नाराजी बोलून असं काही नाहीये त्याच्यामध्ये आमची यादी तुम्ही जर बारकाने अभ्यास केलाच नाही तुम्ही अडचण तीच आहे तर अभ्यास करा आणि तुमच्या अभ्यासाच्या अगोदर मी स्वतः थोडा अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही जे भाजपाचे निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत त्यांना आम्ही उमेदवारी दे शेवटी निकष काय निवडून येण्यासारखा आहे आणि त्यामुळे भाजपाचे जे उमेदवार जे पहिल्यांदाच काम करत आहेत त्यांचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणात आमच्या यादीमध्ये आहे सिद्ध करू शकतो कोणालाही पैसे मागितलेले नाहीत कोणाकडून पैसे माझं भाव अशोक चव्हाणांची कारकीर्द गेल्या पन्नास वर्षाची आहे सर पूर्ण ठीक आहे ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नेऊन याची शक्यता दिली नाही आम्ही फॅक्ट आहे ना ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की आमचा उमेदवार येणार नाही त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही ही खरी गोष्ट शिवसेनेसोबत कसं आहे आम्ही सांगितलं ना आम्ही आठ ते दहा जागा त्यांना देऊ केल्या होत्या त्यांची जागा पंचवीस तीस जागा शक्यत नव्हत्या आम्ही त्या पंचवीस तीस जागा दिल्या असत्या तर भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठे ऍडजस्ट हा प्रश्न होता प्रयत्न असेल ना त्यांना तिकडे जागा मिळाल्या त्यांना मिळाल्या गिरोलीला मिळाली धर्माबादला त्यांना मिळालं त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आगामी काळात कोणाकोणाच्या सभा भाजपसाठी आता मुख्यमंत्र्यांची आज सभा पाच तारखेला नांदेडला नियोजित आहे कन्फर्मेशन यायचं आहे पण जवळपास निश्चित आहे पाच तारखेला आता आजच ठरे आता वेडवाल संपलं की मग बाकीची साठी खूप मेहनत करावी लागते करावं लागेल नाश्चित काही ते आमचे सहकारी आहेत त्यांना विनंती करणार समजून सांगणार उल्लेख केला की मला फक्त एक्क्याऐंशी तिकीट द्यायची होती मी पाचशे दिली असते पण जागा तेवढं या लोकांची मोठ कशी बांधणार जे आता पक्षाने तिकीट त्यांना देऊ शकले नाही असं बा हे प्रत्येक निवडणुकीला काही ना काही प्रमाणात होत असतं प्रत्येक पक्षात ज्यांच्या उमेदवार नाही त्यांना प्रश्न नव्हता त्यांना माणस माणसं घ्यायची होती त्यामुळे ज्या पक्षामध्ये खूप मागणी आहे त्या अर्थच असा आहे की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जे लागलेले आहेत ते भाजपला अनुकूल आहेत देशामध्ये ज्या विविध राज्याचे निकाल लागले ते भाजपला अनुकूल आहे आणि त्यामुळे मागण्यांची संख्या लोकांना दिसते की आता भाजपच येणार आहे आणि मागण्यांची संख्या त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात झाली तुमची लढा